बापरे, पूर्ण कपाट खाली केलंय बाळा तू. हाय फ्रेंड्स, आता यांचा अचानक कॉल आला आणि ते म्हणाले की आज आपल्याला घरी जायचंय. म्हणजे आमचं ठरलं होतं की उद्या जायचं, पण त्यांचा आता कॉल आला की येतो मी लवकर, 6 वाजेपर्यंत जाऊ आपण. आणि आता maggi वगैरे बनवते, ती खाते आणि मग पटकन बॅग वगैरे पॅक करते. आणि shravuचा मात्र पसारा घालायचं कधीच बंद होणार नाही, तिचा मात्र चालूच आहे. ते shravu इकडे बघ बा, आणि ते केस पण बांधलेले अजिबात ठेवणार नाही पोरगी कधी. रबर कुठे बा? आता आपली मस्त मसाला maggi तयार झालेली आहे. आधी maggi वगैरे खाऊ आणि नंतर पटकन packing करून घेऊ आपण. बॅग आण सांगितलं, माझ्या बरोबर बॅग घेऊन आलो. अजून एक आणते का? आण ना. बापरे, पूर्ण कपाट खाली केलंय बाळा तू. हा, एक काम आवरायला गेलो दुसरं काम वाढून ठेवलंय. पटकन इकडं हो. चल लवकर इकडं. बाहेर जायचं म्हटलं किंवा मग जर घरी जरी जायचं म्हटलं तर 4-5 दिवस जायचं आहे, त्यामुळे सगळं घर चांगलं क्लीन आवरून ठेवावं लागतं. भांडी वगैरे पूर्ण आवरून घेतली आणि मग पटकन बॅग वगैरे पॅक करायला घेतली. आता सगळी packing करून घेते पटकन. तिला घरचं पाणी पाजत नाही, त्यामुळे तिच्यासाठी 2 बॉटल भरून घेतल्या आहेत मी. आणि तिचा जो दुधाचा कप आहे तो पण घेतला आहे. थोडंसं नागलीचं पीठ घेतलेलं आहे. जर तिने काहीच नाही खाल्लं तर मग हा ऑप्शन, किंवा कुठे जर जायचं असलं पटकन तर हा ऑप्शन बरा असतो, म्हणून हे आता बॅगमध्ये घालायचं बाकी आहे. तर आता पापड वगैरे पण भरले आकांतांना थोडेसे. आणि पिलूचं जे सेरेलॅक आहे जे बनवायचं होतं मला इथं, ते पण म्हटलं आता गावी जाऊनच, घरी गिरण आहे तर मग तिथूनच दळून आणू, कारण की इथं मला जायला टाईमच नाही भेटला. आणि तिथून आल्यानंतर तुम्हाला सेरेलॅकची रेसिपी देणार आहे किंवा तिथंच देईल मी सेरेलॅकची रेसिपी. त्या माझी बॅग पॅक झालेली आहे, पिलूची पण बॅग पॅक झालेली आहे. त्यांची जी बॅग आहे ती ते आल्यावरती पॅक करते. त्यानंतर जे गहू आहे ते पण थोडेसे खराब झाले, सो ते गहू मला घरी न्यायचे आहेत, ते पण पिशवीमध्ये भरायचे आहेत. आणि आता फक्त माझे 2 ते 3 टॉपला इस्त्री करायची बाकी तर मी साड्याच घेऊन चालले, पण 1-2 टॉप घेऊन चालले, त्यांना इस्त्री नाही आहे तर त्यांना पटकन इस्त्री करून घेते. तर चला आता माझं पण आवरलंय, shravuचं पण आवरलंय, ते पण आलेत आणि बाकीच्या बॅग ते खाली घेऊन चालले. आता थोड्याफार राहिल्या आहेत तिथं, त्या पण घेऊन जाऊ आणि पटकनच निघू. ती एक हा अजून काय देईन तुम्हाला? ही लॅपटॉपची घ्यायची का?
हा, दे मग. त्यात टाक.
हा शूज वगैरे घेते मी. shravu तू थांब, shravu थांब थांब, आपल्याला जायचंय. हे बघ आपल्याला लॉक करून जायचंय. चल चलो. तिची धराची स्टाईल लई छान आहे.
आपल्याला जेवायला भेटू या ना भेटू, पण गाडीला पेट्रोल मात्र टाकावंच लागतं. सो त्याला पेट्रोल वगैरे टाकलं. थोड्याच अंतरावरती गेल्यानंतर पिलू मात्र झोपी गेली होती. ती खूप दमली होती म्हणून पटकन झोपली. आम्ही जेवायला काही लवकर थांबलो नाही आणि घरच्यांना पण कॉल करून सांगितलं नाही की आम्ही येतोय. त्यानंतर मग जेव्हा कॉल केला तेव्हा ते ऑलरेडी जेवणाला बसले होते, म्हणून मग आम्ही म्हटलं चलो बाहेरच जेवू. बाहेर जेवायला गेलो तर लवकर चांगलं हॉटेलही सापडलं नाही आणि जे सापडलं तिथं जेवण अजिबात टेस्टेड नव्हतं. त्यानंतर काय डाळ भात वगैरे खाल्ला आणि त्यांना आवडली होती शेवभाजी होती ती, पण मला काही जास्त आवडली नव्हती, ती काळ्या रश्श्याची होती. सो मी डाळ भातच खाल्ला फक्त. आणि बाहेर आल्यानंतर हे झाड एवढं सुंदर होतं ना की बस. त्यानंतर पटकन निघलो आम्ही, जवळजवळ 10 वाजेपर्यंत राहुरीमध्ये पोचून गेलो होतो.
दूध प्यायचे? दूध प्यायचं?
10 वाजेपर्यंत राहुरीत आणि 10:30 वाजेपर्यंत आम्ही घरी पोचून गेलो होतो. घरी आल्यानंतर चहा वगैरे घेतला, थोड्याशा गप्पा मारल्या, पिलूसाठी झोळी बांधून घेतली, तिला मस्त झोपी लावलं आणि असा संपला आजचा दिवस. भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय, भेटूया अशाच एका आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये.